नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. जरा बऱ्याच दिवसांनी live आलो आहे आज. मसर घेऊन आलो आहे माळावरती चारायला. वडील आज आले नाहीत म्हणून आलो घेऊन. वडील आज बाहेरगावी गेलेत. आपलं चॅनल डाऊनमध्ये गेलेलं आहे मित्रांनो. ग्रो करायचं आहे आता डबल. मॉनिटायझेशनसाठी पाठवलं होतं, पण ते त्यांचा रिअप्लाय आलं त्याच्यामुळं. चला या फास्ट. आपले फक्त सबस्क्रायबरच झाले 17,200, पण व्ह्यूज काय वाढ नाहीत अजून. सबस्क्रायबर स्टॉप झाले तेवढ्यावरती मित्रांनो. वाढवायचं काम तुमचं आहे. तुमचा सपोर्ट आजपर्यंत आहे म्हणून इथपर्यंत आलो मित्रांनो. असाच सपोर्ट राहू द्या तुमचा. तुमच्या सपोर्टमुळे आज एखादा मराठी शेतकरी मुलगा पुढे चालला आहे. मसरं सोडल्यात हवा चरायला, मसरं सोडल्यात. इथं दोन आहे ती, तिकडे एक आहे, तिकडे एक आहे, एक गाय आहे मित्रांनो आपली. बसलोय झाडाखाली, live तर जावं म्हणलं यूट्यूबला बऱ्याच दिवसांनी. बाकी मित्रांनो अजून काय? कोणाला मेसेज करायचे असतील तर मेसेज करता येतात का बघा बरं एकदा. एकदा मेसेज टाका हाय म्हणून. मला कळत नाही तुमचा मेसेज येतोय का नाही ते. प्रत्येक वेळेस लाईव्हला आल्यानंतर हेच बोंब होती, कोणाचा मेसेज येत नाही. उन्हात बसून बसून तोंड काळं पडले. जय भगवान. कोणतं गाव दादा तुमचं? गाव कोणतं?
BM जय भगवान. सपोर्ट राहू द्या मित्रांनो. बीड दादा, आपले व्हिडिओ आवडतात का? अजून काय म्हणजे आपल्या व्हिडिओमध्ये ग्रो काय करायचं असेल तर कमेंट करा. म्हणजे तुम्हाला जे हवं आहे ते आपण ट्राय करत राहूया. आज आपलं व्हिडिओ स्टँड येणार आहे, आज मागवलं आहे, म्हणजे मागवून 8 दिवस झाले पण आज आलेला आहे. मतदारसंघ नाही, आपला स्वतःचा मतदारसंघ आहे, कोणाचा मतदारसंघ नाही आहे. मतदारसंघात आपण नाही प्रवेश करणार. शेतकरी मुलगा आहे, फक्त शेती मनोरंजन एवढ्यासाठीच आहे, मतदारसंघ नाही आहे. मतदारसंघ असतं तर मित्रांनो मी live आलो नसतो. मतदारसंघ वगैरे काही नाही मित्रांनो, शेतकरी पुत्र आहे मी, एक शेतकरी माणसाचा मुलगा आहे, रॉयल शेतकरी. खरं तर मी अरे भाऊ मतदारसंघातून म्हणजे कोणत्या शहर असं आहे? ठीक आहे ठीक आहे. तुम्हाला सोलापूर मोहोळ तालुका माहीत आहे का? मोहोळ तालुक्यामध्ये तुम्ही बीडकडचे आहेत म्हणल्यानंतर तुम्हाला जकराया शुगर कारखाना माहिती असणार आहे. माहीत आहे का तुम्हाला जकराया शुगर? कमेंट करा तुम्हाला जकराया शुगर माहीत असेल तर, किंवा मोहोळ तालुका माहीत आहे का तुम्हाला? मोहोळ तालुक्यामधून आहे मित्रांनो मी. मोहोळ तालुक्यामध्ये एक छोटंसं गाव आहे मिरी म्हणून, त्या गावातून आहे. मोहोळ तालुका माहीत, मग तुम्हाला जकराया शुगर नक्कीच माहिती असणार आहे, कारण तुमच्या इकडचे कामगार येते इकडं ऊस तोडण्यासाठी. आज जरा लाईव्हसाठी सपोर्ट भेटायला लागला भरपूर प्रमाणात. तुम्हाला जकराया शुगर माहीत असेल तर मला कमेंट करा. माहीत आहे का जकराया शुगर?
एक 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 वेळ होती मित्रांनो, माझ्या लाईव्हला एक कमीत कमी 4000 5000 जण live येत होते, म्हणजे माझं live बघत होते. पण आता सध्याच्या वेळेस चॅनल आपलं पूर्णपणे डाऊन आले, त्याच्यामुळे लाईव्हला सुद्धा माणसं येत नाहीत. BM तुम्हाला जकराया शुगर माहीत असेल तर कमेंट करा, मी पुढची माहिती सांगतो तुम्हाला. लाईव्हचे गेलेत का काय तुम्ही मित्रांनो? तुमच्या कमेंट मला दिसत नाही, जरा कमेंट तुम्हाला करता येत असतील तर करत जावा कमेंट, कमेंट करा बरं. तुमच्या कमेंट येतात का नाही ते कळत नाही मला. कमेंट करा म्हणजे तुम्हाला काय बोलायचं ते मला कळेल. झाडाखाली बसलोय मित्रांनो निवांत मस्तपैकी. रात्री कामावरून आलोय, 8 ते 4 शिफ्ट करून बसलोय आता. मसर राखत बसलोय. <laughs> मसर हाणाचं काम चालू आहे मित्रांनो आपलं. आपले ते मेंढर आलेत. आपल्याला कॅमेरा मागवायचा आता. आपली स्टिक आज येणार आहे. व्हिडिओ स्टिक मागवली, आज येईल बहुतेक. उद्यापासून मग आपला धुरळाच आहे. काहीतरी 450 रुपये स्टिक आहे. मोहोळ तालुक्याला कोणत्या धरणाचे पाणी येत आहे? मित्रांनो, मोहोळ तालुक्याला उजनी धरणाचे पाणी येत आहे. तालुक्याला म्हणजे पंढरपूरची जी नदी आहे त्या आपल्या शेजारून गेले. तुम्ही व्हिडिओ बघत चला माझे, आपल्या गावात शेजारून गेले बिमारीवर. मोहोळ तालुक्याला उजनीचंच पाणी येणार आहे.
एक छोट्याशा गावातून आपलं साम्राज्य उभं करायचं आहे तुमच्या आशीर्वादाने. तुम्ही सपोर्ट केला तर अजून पुढे जाऊयात मित्रांनो. आपल्या गावाच्या शेजारून गेली, म्हणजे आपल्या शेताला चिटकूनच गेली आहे भीमा नदी खाली कर्नाटकमध्ये. इकडून वरनं उजनीतून आलेली आहे पंढरपूर, पंढरपूर असंच खाली गेली बेगमपूरपासून. काय अजून क्वेश्चन विचारा असेल तर विचारा. आजी एक्सपायर झाल्यामुळे एक 2-3 महिने जरा त्यावेळेसपासून मित्रांनो चॅनल आपलं डाऊन आले, म्हणजे व्हिडिओ टाकणे झाले नाहीत त्या राड्यात किंवा काय नाही. बाकी काय अजून मित्रांनो? फार्मर लाईफ ब्रँडेड, फार्मरसारखा ब्रँडेड आणि रॉयल माणूस नाही. रॉयल माणूस आहे म्हणून फार्मर म्हणजे शेतकरी बळीराजा. live येताय जाताय, लाईक बिक करत जावा. तुमच्या आशीर्वादाने असंच जाऊयात मित्रांनो. आपल्या इथं मेंढर आलेत बाळू मामाजी. जेवण करायचं अजून सकाळचं. आले. तुमचा सपोर्ट जरा मित्रांनो कमी आला बरं का, जरा सपोर्ट करत चला. आपलाच मुलगा, आपलाच भाऊ किंवा आपलंच कोणतरी असं म्हणून सपोर्ट करा. भाऊ वगैरे काहीतरी म्हणून जरा सपोर्ट करत चला मित्रांनो. 17,200 सबस्क्रायबर झालेत आपले, पण लाईव्हला तर फक्त 1 किंवा 4, 10च्या वर तर का live जात नाहीत आपले.
सध्याची परिस्थिती अशी आहे मित्रांनो, एखादा गरिबाचे व्हिडिओ व्हायरल होत नाहीत. एखादा शॉर्ट कपडे किंवा हे ते असे जर रील बिल काढली तर त्याचे व्हिडिओ इतके व्हायरल होतात की विचारायची सोय नाही. सध्याची परिस्थिती आहे मित्रांनो ही. क्वेश्चन विचारा, काय विचारे असतील तर. 12 वाजून 12 मिनिट झाले. आपण बराबर मित्रांनो 12 वाजता live आलेलो आहोत. बाळू श्री संत सद्गुरू बाळू मामांची मेंढर आलेत आपल्या इथं. हे बघू शकताय. बाळू मामाची मेंढर आदमापूर. मग बाकी अजून काही? मित्रांनो, जवळपास एक हजारच्या आसपास मेंढर आहेत. खांडवे 2-3 आहेत मित्रांनो. आता आपली स्टिक येणार आहे, मग आपण रिंग लाईट पण आहे त्याला. आपण लाईव्हचा धुरळाच आहे आपला. भूक लागली मित्रांनो, वडील काही ना तर लय भुका लागली. सकाळचं जेवण करायला. काय म्हणताय मग अजून? हो, श्री संत सद्गुरू बाळूमामा यांची मेंढर आहेत. काय live येताय जाताय येताय जाताय, काय कळना. हाली गे. मोहोळ तालुक्यात कोणत्या धरणाचे पाणी येते? मोहोळ तालुक्यात उजनी धरणाचे पाणी येते मित्रांनो.
मोहोळ तालुका माहिती आहे. ठीक आहे.
Incoming voice call from Airman Sutar on SIM.
Stand आले मित्रांनो. त्या डिलिव्हरी बॉयचा कॉल आलता, तुमचं स्टँड आलेलं आहे, घेऊन जावा म्हणून. आपलं चॅनल आपलं कधी मॉनिटाईज होणार मित्रांनो? आपण प्रयत्न करत राहतोय, प्रयत्न चालणार आहेत आपले. चॅनल मॉनिटाईज करण्यासाठी दिवस रात्र कष्ट घेतोय मी, पण आपला क्रायटेरिया कंप्लीट होण्यासाठी अजून टाईम लागणार. झालता आपला क्रायटेरिया कंप्लीट, पण त्यांचा री आपला आला, यूट्यूबचा मेल आलता आपल्याला. असू द्यात, काय अडचण नाही. आपल्या डबल डबल तयारी करण्याची ताकद आहे आपल्यात. फक्त आता 4G mobile आहे, तो 5G घ्यायचा, म्हणजे अनलिमिटेड व्हिडिओ अपलोड करता येतो. 5G mobile कोणता घ्यावा मित्रांनो, कमेंट करा. 5G mobile, 5G mobile घ्यायचा आहे. 5G mobile घेण्यासाठी कोणता घ्यावा कमेंट करा. हे पान कशाचं आहे माहिती आहे मित्रांनो तुम्हाला? काय आहे सांगा. Your live हे बघा कसं आहे मित्रांनो, हे सांगा, कमेंट करा. कमेंटशिवाय मजा नाही. कुठून आहे रे भाऊ? MR मटनवाला. एक नंबर ID open केली आहे भाऊ. मोहोळ माहिती आहे का? मोहोळ माहिती आहे का भाऊ? <clears throat> माहीत असेल तर कमेंट करा मोहोळ मित्रांनो. मोहोळ तालुका, हां मोहोळ तालुका, सोलापूर. मग बेगमपूर माहिती असणार आहे भाऊ तुला.
बेगमपूर माहिती. मी पण मोहोळचा आहे. अनगर अनगर, ठीक आहे, ठीक आहे. मग तुला 100% मिरी माहिती असणार आहे भाऊ. बेगमपूर मिरी. मिरी माहीत असेल तर कमेंट कर. बेगमपूर मिरी, हो माहिती आहे की मी येत असतो बेगमपूरला. हा, मग मिरी माहीत असणार आहे भाऊ तुला. बेगमपूरपासून एक 5 ते 7 किलोमीटर मिरी गाव आहे आपलं. ओके ओके, माहीत आहे का? ठीक आहे, ठीक आहे. कधी येतोस मग? आल्यानंतर बेगमपूरला सांग मला, मी येतो भेटायला. तुझं चॅनल आहे का यूट्यूबचं, MR मटनवाला? चॅनल आहे का तुझं MR मटनवाला? यूट्यूब चॅनल आहे का? तुमचा सपोर्ट भरपूर प्रमाणात चालू आहे मित्रांनो. आत्ता आपलं चॅनल ॲन्युअल म्हणजे लेवल आलं आहे का, आता इथून ग्रो होणार, कारण मायनसमध्ये गेलो होतो, मायनसमधून आता ॲन्युअल आलं आहे. होय आहे की दुसरं आहे? कोणतं आहे सांग मला, नाव काय आहे त्याचं? नाव सांग मला. नाव सांग. MR मटनवाला होय आहे की दुसऱ्या चॅनलचं नाव काय? काय कंटेंट आहे तुझा त्या चॅनलवरती? चॅनल मॉनिटाईज नाही झालं का अजून? नाही रे भाऊ, सबस्क्रायबर झालेत भरपूर, पण मी अजून मॉनिटाईज नाही केलेलं, कारण मला शॉर्ट व्हिडिओला चॅनल नाही मॉनिटाईज करायचं, लाँग व्हिडिओसाठी मला मॉनिटाईज करायचं मित्रांनो. मला पण एवढी माहिती नाही यूट्यूबची, आत्ता जरा थोडं थोडं, कारण सबस्क्रायबर वाढल्यानंतर मी लक्ष दिलं चॅनलकडं. म्हणलं आता आपण सर्व काम सोडून यूट्यूबही चालूया.
चॅनल मॉनिटाईज आपलं 10,000वरती झालं होतं मॉनिटायझेशन, पण केलं नाही मी, कारण की मला लॉंग व्हिडिओसाठी करायचे. कोणतं चॅनल आहे तुझं? मला हे कर, कमेंट कर बरं, चॅनलचं नाव काय ते, काय चॅनल नेम? हे चॅनल आहे का तुझं? 20 मिनटं आपली फक्त live चालणार आहे, कारण आपला मोबाईल 4G आहे. मोबाईल 4G असल्यामुळं आपल्याला नेट फक्त 2 GBच आहे, ते पण अर्ध ते पाऊण GB फक्त लाईव्हलाच नेट संपून जातं आहे. कमेंट करा की तुम्हाला कोणत्या पद्धतीचे व्हिडिओ आवडतात आपल्यात, म्हणजे त्या कंटेंटकडं ग्रो होण्यासाठी. एक गरीब शेतकऱ्याचा मुलगा आहे. कमेंट करा, तुमच्या कमेंट live आहेत तुम्ही, पण तुमची कमेंट माझ्यापर्यंत पोचते का नाही हे मला कळत नाही. कमेंट करा, हाय हॅलो कमेंट करा, म्हणजे तुमची कमेंट माझ्यापर्यंत पोचते मित्रांनो. एक एक वेळेस हजार हजार जण live येत होते, पण आता 4, 2, 10च्या वर तर कधी गेलीच नाहीत या महिन्याभरात. आप्पाचा विषय लय हार्ड आहे. आप्पाकडं क्रेडिटचं कार्ड आहे. आप्पाचं घरात नाही ध्यान, पण आप्पाचा बाहेर लय लाड आहे. आप्पा आप्पा आप्पाचा विषय लय हार्ड आहे. आप्पाकडे क्रेडिटचं कार्ड आहे. आप्पाचं घरात नाही ध्यान, पण आप्पाचा बाहेर लय लाड आहे. आहे का कोण आप्पा?
करू करू मित्रांनो, मॉनिटाईज पण करू आपण चॅनल, पण जरा थांबा जरा. यूट्यूबचा आपल्याला रे आपला आल्यामुळं आपलं चॅनल मॉनिटाईज होत होतं, पण मी नंतर त्याच्यावरचे व्हिडिओ डिलीट केले. नंतर आपले क्रिएटरिया कम मायनसमध्ये आला. लाईक करा मित्रांनो, लाईक करत चला. लाईव्ह आलात आहे तर लाईक करून जावा मित्रांनो, एवढीच विनंती आहे. 5G mobile घ्यायचा आहे. शुगरमध्ये कामाला पण 3.5 महिने झाले पेमेंट नाही. तहान लागली, पाणीसुद्धा नाही. असल्या माळावर आलोय निवांत घरी बसाय सोडून. ऊन लय पडले, घराच्या बाहेर निघू नका. नजर ने नजर को नजर भर के देखा, नजर को नजर की नजर लग गई. नजर ने नजर को नजर भर के देखा, नजर को नजर की नजर लग गई. काय शायरी आहे. असं शेतकऱ्याचा कंटेंट आहे मित्रांनो. नजर ने नजर को नजर भर के देखा, नजर को नजर की नजर लग गई. म्हणजे शेतकऱ्यानं पीक काढलं, बाजारात नेलं. नजरने नजर को म्हणजे शेतकऱ्यानं नजर लावून पीक आणलं. नजरने नजर को नजर भर के देखा, नजर को नजर की नजर लग गई. म्हणजे शेतकऱ्यानं माल बाजारात नेला, पण त्याला शासनाने बघून त्याच्यावर रिॲक्शन केलं. रे त्या मालाला कोणताही भाव लागलेला नाही, कमी प्रमाणात रेट लागला. आता फार्मरचं चॅनल आहे मित्रांनो आपलं, पण आता कंटेंट चेंज करता येणार नाही. सबस्क्रायबर भरपूर झालेत आपले. यावेळेस आपलं चॅनल मॉनिटाईज व्हायला पाहिजे होतं. कमेंट करा, कमेंट करा. तुम्ही लाईव्ह आलेत खरं आहे, पण मला लाईव्ह किती जण आहे ते कळत नाहीत. कमेंट करा, तुमचे काय क्वेश्चन असतील तर. लाईक करा, लाईव्हला लाईक करा मित्रांनो, प्लीज. लाईव्हला लाईक करत चला. चला जायचं आता आपल्याला बेगमपूरला. स्टिक आली आपली, स्टिक आणायची जाऊन.
या 15, 20, 2000, 4000, 17,000 पैकी एक 10,000 तर लावूया. चला पट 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 चला. लॅपटॉप घ्यायचा आपल्याला आता. तुमच्या आशीर्वादाने सगळं नीट चालू आहे मित्रांनो. तुमचा आशीर्वाद असा राहू द्या फक्त. मुंगी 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 मुंग्या चावायला लागल्यात मुंग्या. लय मुंगी चावली मित्रांनो. चला भेटूया पुढच्या live मध्ये. तुम्ही काय live येत नाही. मसरी गेली मित्रांनो कुठं. चला भेटू पुढच्या live मध्ये.